सोलापुरातून हत्येची घटना समोर आली आहे. दारू प्यायला पैसे न दिल्याने संतापाच्या भरात एका तरुणाची डोक्यावर कुऱ्हाडीने वार केल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. योग्य दर आणि क्वालिटीचा माल अशी खासियत असलेले, गेले अनेक वर्षांपासून असंख्य ग्राहकांचा विश्वास संपादन केलेले, आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीचा हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी. ही घटना शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास गरिबी हटवा झोपडपट्टी नंबर एक येथे घडली आहे. मृतकाचे नाव यतिराज दयानंद शंके, वय वर्ष पस्तीस असे आहे. मृतकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा नोंदवला आहे. आकाश बलरामवाले, नवल खरे असे गुन्हा नोंदविलेल्या दोघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मृत यतिराज याचे आणि आरोपीचे शेजारी घर आहे. आरोपींनी मयताकडे दारूसाठी पैसे मागितले आणि त्याला नकार दिल्यानं हा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. मयत आणि आरोपीची झोपडपट्टीत भांडणे सुरू होती. आरोपी मयताला हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करीत होता. यातील आकाश बलरामवाले याने घरात जाऊन कुऱ्हाड घेऊन आला आणि त्याने मयताच्या डोक्यावर वार केला. यात तो गंभीर जखमी झाला. तातडीने फिर्यादी व मयताचा मित्र विरेश रामपुरे यांनी उपचारासाठी शनिवारी पहाटे पाचच्या सुमारास शासकीय रुग्णालयामध्ये नेले. डॉक्टरांनी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले, असे फिर्यादीत नमूद केले आहे. विजापूर नाका पोलीस ठाण्यात वरील दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविला असून या प्रकरणी आरोपी आकाश तुळजाराम बलरामवाले, नवल खरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.